मी वाल्मिक कराड न्यायदेवता देईल ती शिक्षा भोगण्यास तयार, स्वतःच व्हिडिओ शेअर करत पोलिसांना गेले शरण. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आरोप होत असलेला वाल्मिक कराड पोलिसांना शरण आलाय. वाल्मिक कराड पुण्यातील सीआयडी ऑफिसच्या मुख्यालयामध्ये व्हिडिओ शेअर करत शरण आलाय. गेल्या काही दिवसांपासून फरार असलेला वाल्मिक कराड पोलिसांना शरण आलाय. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये आरोप होत असलेले वाल्मिक कराड पुण्यातील सीआयडी ऑफिसच्या मुख्यालयामध्ये शरण आलाय. मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय मानले जाणारे वाल्मिक कराड गेल्या अनेक दिवसांपासून फरार होते. बीड जिल्ह्यामध्ये 28 डिसेंबरला सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला होता. याच घटनेच्या पार्श्वभूमीवर राज्यातील 2000पेक्षा जास्त ग्रामपंचायत बंद ठेवण्याचा निर्णय घेतला गेलाय. वाल्मिक कराडला सरकारमधील कोणाचा वरदहस्त आहे का, नेमकं कोण कोणाला पाठीशी घालतंय, असे अनेक प्रश्न सामान्य जनतेला पडले होते. विरोधी पक्षातील नेत्यांसह सरकारमधील आमदारांनीही संतोष देशमुख प्रकरणावर आरोप केल्याने कराडांवर आरोप केल्याने सरकारवरही दबाव वाढला होता. अखेर वाल्मिक कराड आता शरण आल्याने या प्रकरणात काय खुलासे होतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झाली आहे. मला अटकपूर्व जामिनाचा अधिकार असताना सीआयडी ऑफिस पुणे पाषाण रोड येथे सरेंडर होत आहे. संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी आणि फाशीची शिक्षा द्यावी. राजकीय द्वेषापोटी माझं नाव जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष येतील आणि मी त्यात दोषी दिसलो तर न्यायदेवता जी देईल शिक्षा मी भोगायला तयार आहे, असं वाल्मिक कराड यांनी म्हटलंय. दरम्यान वाल्मिक कराड पोलिसांना शरण आलाय, तरी पण मुख्य आरोपी सुदर्शन घुले अद्यापही फरार आहे. 2-3 दिवसांपूर्वी कराडने सर्व सेटिंग केली आणि शरण आल्याची टीका राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. तब्बल 22 दिवसानंतर वाल्मिक कराड हा शरण आला. पोलीस आणि सीआयडीला त्याचा शोध घेता न आल्याने सरकारचेही अपयश मानले जात आहे. या प्रकरणात सीआयडीच्या तपासाला वेग आहे. तपास पथकाने हत्येच्या घटनेनंतर आरोपींना गाडीत सोडलेले 2 स्मार्टफोन जप्त करून तांत्रिक विश्लेषणासाठी पाठवले आहेत. तसेच गुन्ह्यात वापरलेली चारचाकीची तपासणी केली जात असून अनेकांच्या चौकशी केल्या जात आहेत. या गुन्ह्याच्या तपासादरम्यान 2 स्मार्टफोन जप्त केल्यानंतर गेल्या 24 तासात अनेक लोकांची चौकशी करण्यात आली आहे. आणखी लोकांची चौकशी केली जाणार आहे. तसेच मोबाईल फॉरेन्सिक तपासणीसाठी पाठविण्यात आले असून चारचाकीची तपासणी सुरू आहे, असे सीआयडीच्या एका अधिकाऱ्याने सांगितले. S9TV news प्रतिनिधी योगेश गांगुर्डे, नाशिक.
शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ती मी भोगायला तयार आहे. मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी CID office Pune Pashan road इथे सिलेंडर होत आहे. संतोष भैया देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ती मी भोगायला तयार आहे. मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी CID office Pune Pashan road इथे सिलेंडर होत आहे. संतोष भैया देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे. मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी.